मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. नुकतीच अभिनेत्री रेश्मा शिंदेने लगीनगाठ बांधली. रेश्माच्या लग्नाची सध्या सर्वत्र चर्चा पाहायला मिळते. अशातच आणखी एका टेलिव्हिजनवरील अभिनेत्याने त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तर हा अभिनेता आहे देव माणूस या मालिकेतील डॉक्टर म्हणजेच अभिनेता किरण गायकवाड. किरणने होणाऱ्या बायकोबरोबरचा फोटो शेअर करत चाहत्यांना सरप्राईज दिला आहे. किरणने खास पोस्ट देखील या संदर्भात लिहिली आहे. त्याची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर त्याची होणारी बायको नेमकी कोण आहे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर देव माणूस मालिकेतून वैष्णवी प्रसिद्धी झोतात आली. या मालिकेत तिने सोनाली उर्फ सोनू ही भूमिका साकारली होती. खरं तर तिची ही पहिलीच मालिका होती. वैष्णवी ही मूळची सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा शहरातील आहे. DJ Ruparel कॉलेजमधून तिने शिक्षण पूर्ण केलं आहे. वैष्णवीला नृत्य आणि अभिनयाची आवड आहे. अभिनेत्री काही सिरीज व चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तू चाल पुढे या मालिकेत तिने प्रमुख भूमिकाही साकारली होती. तर बांबू चित्रपटातून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तर किरण गायकवाड त्याच्या प्रेमाची कबुली देत पोस्टमध्ये लिहितोय, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायला ठरवलं आहे. मंत्रिमंडळातल्या बैठका होत राहतील, मंत्रिपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतोय. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर, असं म्हणत त्याने प्रेमाची कबुली दिली. तर त्याची होणारी बायको वैष्णवी कल्याणकरनेही तू आणि तूच ही आनंदाची बातमी दिली आहे. तर सध्या किरण गायकवाड आणि वैष्णवी कल्याणकर यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसतोय. आपल्या चॅनलकडूनही किरण आणि वैष्णवी यांना शुभेच्छा. तर वैष्णवी आणि किरण या जोडीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.